भारताचा विकास केला, जिल्ह्याचा केला आहे, महाराष्ट्राचा केला आहे. त्यांचा इतका विकास कुणीही आजतागायत केलेला नाही.
दादांना जो पवारावर घात केलेला आहे ते आम्हाला पाहत नाही, डोळ्यातून अश्रू येतात. असं त्यांना करायला नाही पाहिजे होतं.
तरी पवार साहेबांच्या पाठीमागं पूर्ण गाव हे शंभर टक्के राहणार आहे. बाकी कुठल्याही पक्षाचा विचार करत नाही हे गाव.
दादांना जो पवारावर घात केलेला आहे ते आम्हाला पाहत नाही, डोळ्यातून अश्रू येतात. असं त्यांना करायला नाही पाहिजे होतं. आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागं हमेशा राहणार. नांदवळगाव हे शंभर टक्के त्यांच्या मागं आहे. म्हणजे माढा संघ मतदारसंघातून जो उमेदवार दिलेला आहे पवार साहेबांना, त्यांना आम्ही शंभर टक्के मतदान करणार. आणि जे आले गेले त्यांच्या पाठीमागं होते ते गेले, त्यांना जागा दाखवून देणार.
पवार साहेबांचे मूळगाव नांदवळ या गावचे आम्ही रहिवासी असून आम्हाला अभिमान आहे की आम्ही पवार साहेबांच्या मूळ गावचे आहे. पवार साहेबांनी नांदवळ गावात अतिशय छान असे श्री म्हातोबा जोगुबाई अस यांचे मंदिर बांधले. असे मंदिर भागात कोठेही नाही, असे मंदिर त्यांनी आमच्या गावाला दिले. मुलांना व मुलींना कॉलेजसाठी भरपूर अशा अडचणी यायच्या, आम्हाला परगावी कॉलेजसाठी जावे लागायचे, पण पवार साहेबांनी त्याच्यावर गावातच कॉलेज बांधतो असे आम्हाला आश्वासन दिले व त्यांनी ते पूर्णही केले. जेव्हा जेव्हा गावचे लोक पवार साहेबांपाशी गेले तेव्हा त्यांनी कोणालाही नाराज न करता असे पा त्यांना पाहिजे ती खंबीर साथ दिली. तरी त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून आमच्यासाठी अभयसिंह जगताप हा उमेदवार त्यांनी निवडला आहे. अभयसिंह जगतापांच्या मागे नांदवळचे शंभर टक्के मतदान देतो.
शरद पवारांनी जो उमेदवार दिला आहे माढाला, त्या त्या उमेदवाराच्या पाठीमागं आमचं गाव, विभाग आणि फलटण तालुक्यातले आमचे जे लोक आहेत ते सगळे त्यांच्या पाठीमागे जाणार आहेत. त्याबद्दल का कुठलीही शंका घेण्याचं काही कारण नाही. त्यांनी भारताचा विकास केला, जिल्ह्याचा केला आहे, महाराष्ट्राचा केला आहे. त्यांचा इतका विकास कुणीही आजतागायत केलेला नाही. जे लोक त्यांना वाईट म्हणत असतील ते काय बरोबर नाही. तेव्हा त्यांच्या पाठीमागं त्यांच्या आमच्या गावाला भरपूर मदत केली आहे, विभागाला केली आहे, जिल्ह्याला केली आहे. यशवंतराव चव्हाणापासून त्यांचे त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे. तेव्हा त्यांचं कुठलीही सीट असेल त्या सीटला आमचा गावाचा, विभागाचा, जिल्ह्याचा, म्हाडा म्हाडाचा पाठिंबा राहील.
आत्ता जे या ठिकाणी फलटण कोरेगाव मतदारसंघासाठी जे उमेदवार दिलेले आहेत अभय जगताप यांना शंभर टक्के कसं निवडून आणण्याचं काम आम्ही का कार्यकर्ते करू. आणि ऐंशी वर्षाचा योद्धा, चाणक्य बुद्धीचा योद्धा असा महाराष्ट्राला परत लाभणारा योद्धा नाही. पवार साहेबांच्या पाठीमागा पूर्ण महाराष्ट्र उभा राहील. फलटण तर कोरेगाव मतदारसंघ तर कायमच उभा राहील. आणि अभय जगताप त्यांनी जे उमेदवार दिलेले आहेत त्यांना आम्ही निवडून आणण्याचं काम करू.